आम्ही कोणत्याही पॉलिटिकल किंवा राजकीय पक्षाशी आमच्या काहीही नाता नाही, पण समस्त आंबेडकरी शाहू फुले यांच्या विचाराला मानणारी, भारत देशात संविधानाला मानणारी.
आज मी आज ऐकून घे, मी तुला सांगतो, तुझ्या प्रश्नाचं उत्तर पहिलेच आहे. अकोल्याला मी आता अकोल्यावरूनच आलो, त्यांना मी तिथं जाऊन सांगून आलो की बाळासाहेब अजूनही काही वेळ गेलेला नाही, या दुसऱ्या टप्प्याच्या विड्रॉलच्या पहिले तुम्हाला दोन जागा पाहिजे ते आम्ही देतो, पण आता मताचं विभाजन करू नका, हे थांबवा.
हो. हम्म.
कारण की मत ऐक ना बेटा, तू ऐकून घे, माझं ऐकून तर मी तुझ्या पूर्ण विषयाला सांगतो ना, असं तुम्ही पागल होऊन नाही चालणार आहे.
ते बघा, ते आम्हाला नाही नाही ते आम्हाला तेवढा
एका ठिकाणी दिलं म्हणजे होतं का? सगळ्या ठिकाणी काय होईल, मताचं विभाजन होईल ना? होईल ना?
एक मिनिट थांबून घ्या.
होईल की नाही सांग? आपल्याला दोन जागा आहे रे बेटा.
नाही नाही ते आम्हाला राजकीय अनुभव तेवढा नाही, आम्हाला राजकीय अनुभव बिलकुल नाही.
हा बोला, काय बोला. मग नाही आता मग.
आमची एक सामाजिक संघटना आहे. आमची ही इच्छा आहे की आपण फक्त अ, अकोल्याची जी बाळासाहेब आंबेडकरांची एक सीट आहे तुम्ही तिला समर्थन द्यावं, जसं त्यांनी नागपूरच्या सीटला समर्थन दिलं.
अरे ऐक ना बेटा, ऐक ना रे बेटा, आता म्हणून तुम्ही तर वा-, त्या वाऱ्यात चालला. मी तुम्हाला एक सांगतो की एका सीटच्या दिल्याने नाही होणार, पूर्ण राज्यामध्ये आपल्याला हे करावं लागणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
मी त्यांना आजही अकोल्यात जाऊन सांगून आलो, अजूनही बिघडलं नाही. तुम्ही म्हणतात ना मला अधिकार नाही, मी तुम्हाला मी सांगतो माझा अधिकार आहे. तुम्हाला दोन जागा सांगा, मी त्या दोन जागेला तुम्हाला सोडतो, तुम्ही लढा. पूर्ण राज्यामध्ये एक वातावरण जाऊ द्या आणि आपलं मताचं विभाजन थांबवा, असं आव्हान करून मी आज आलेलो आहो. तुझ्या पहिलेच करून आलो बेटा,
नाही, तुम्ही आमच्या फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांच्या एका सीटवरती समर्थन दिले पाहिजे.
मी तुझा मी अरे मी बाकी ठिकाणी सगळे पडले पाहिजे.
नाही, बाकी राजकीय ते तुमच्या आणि त्यांच्या समर्थनाचं काय आहे, गठबंधनाचं ते तुमच्या आणि त्यांच्या शिवसेनेचा विषय आहे, बाकी आमचं एवढाच विषय आहे.
बीजेपी संविधान वाचवायचं आहे पहिले. मला जे इकडे बघा, ए बेटा, तुझं काय झालं, तुमच्या लोकांचा प्रॉब्लेम काय तरुण पिढीचा, पेपर, टीव्ही आणि सोशल मीडिया, आता हे कोणाच्या हातात आहे?
हे वरती.
अहो, तिथं सभा पाचच मिनिटं बाकी आहे आपल्याला फक्त.
हे सोशल
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.